नमस्कार, मी नरेंद्र पुरुषोत्तम जिचकार. मालवण क्षेत्रामध्ये राजकोट या ठिकाणी समुद्र तटावर छत्रपती शिवाजी महाराजांची जी प्रतिमा पुतळा स्थापित झाली होती ती आठ महिन्यानंतर खूप जोरदार वाराधुनीमुळे ती उद्ध्वस्त झाली. मित्रांनो, जे सरकार पंडित जवाहरलाल नेहरूंची उपहास करते, एकोणीसशे सत्तावन्नमध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला. आजही तो एखाद्या दिमागदार पुतळा आज शाबूत आहे. शंभर वर्षा पहिले छत्रपती शाहू महाराजांनी जो पुतळा बसवला तो देखील आज दिमाखात उभा आहे. पण ह्या सरकारने आठच महिन्यात उभा केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा ह्या वाराधुनामुळे उद्ध्वस्त झाला. मी याचा निषेध करतो. आज ज्या सन्मानाने आपले छत्रपती शिवाजी महाराज आपले जे महाराष्ट्र आराध्य दैवत आहे अशा पुतळ्याला तुम्ही घाई गडबडीत फक्त इलेक्शनचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून त्याचा उपयोग घेण्याच्या हेतूने जे काही तुम्ही घाईघाईत तो पुतळा बसवला, मला असं वाटतंय महाराष्ट्राच्या ह्या अस्मितेला कुठेतरी गालबोट लागलेला आहे. मी सरकारला नम्र विनंती करतो की जो काही वेळ लागेल त्या वेळेमध्ये मजबूत पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्याच ठिकाणी अशा पद्धतीनं उभारला गेला पाहिजे की शेकडो काय हजारो वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा इथं शाबूत राहिली पाहिजे आणि आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत मोठ्या दिमाखात तिथं राहिले पाहिजे. धन्यवाद.